व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला नक्की क्लिक करा.
सांभाळावंच लागतंय असलं एखादं.
हे मामा खाली घेतलाय.
किनार निघत नव्हतं म्हणून आता खूप आणलं.
मित्रांनो, मी Vaibhav Sontakke, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर हा ब्लॉग आपला पार्ट 3 आहे ट्रॅक्टर कामाचा. कराय चालू. तर बघू शकता, हे एअर किन्नर धुवायला आणलेलं आहे आपण, तर आणि धुतोय.
आपलं एअर किनार निघत नव्हतं म्हणून आता खूप आणलं.
तर बघू शकता, अशा प्रकारे धुतोय. अरे बाप्पा, थोडं बोल, थोडी माहिती सांग.
अरे
तर मित्रांनो, थोडंच काम राहिले, भरपूर प्रमाणात फिटिंग झाली आपली. तर बघू शकता, हे फिटर काम करते. हो फिटर, हो, हाय करा मला राव. तर हे आपले बापू फिटर आहेत. आपलं कंटिन्यू काम दोन्ही ट्रॅक्टरचं इथंच असतं. तर सर्व्हिसिंगला आहे ते काढलेलं आहे, तर राहिले थोडं चिल्लर चाललं आता. झालंय, आता पंप मारतोय भाऊ. तर आता सेल्फ मारायचा आहे. तर दिसत असेल, आयल फेल टाकून झाले. हे मारू का? तर अजून काय चालू आहे ना?
एअर काढायचं रे एकदा.
काढा ना मग.
निघत नाही.
काढा ना मग, मार ना पंप. तो. टाटर खराब होईल. बघा मित्रांनो, हे फिटर. हा डिझेल बघ ना, काटा डिझेल दाखवत आहे. बघितलं का मित्रांनो, हे असे फिटर. डिझेलच ना असं व्हायला लागला, खाली हे तरी लाव त्याला. तर मित्रांनो, चालू झालत पण बंद पडलं. करू चालू.
तर झाले मित्रांनो चालू. थोडा पंप मारतोय, डिझेल ऑइल फिल्टर आणि ते सगळे बदलले, डिझेल फिल्टर आणि ते दिसत असतील खाली. तर त्याच्यामुळं झाले आता चालू. तर आता शिव बी बसवायचा, ते पुन्हा थोडं धुवायचं, सीटाचं काम झालं, ते बिल फिल झालं, निघू आपण. मित्रांनो आता झालंय पूर्ण काम. तर वॉशिंगला ट्रॅक्टर न्यायचे, तर फिटर बस ह्यो आपला वॉशिंगवाला मित्र आहे, तर वॉशिंगला चाललोय घेऊन.
परत देऊ नीचे.
तर झालंय आपलं काम.
हे असे हाल व्हायला लागलेत आमच्या ट्रॅक्टरचे, तुम्ही पाहू शकता. ते काम निघलं होतं, ट्रॅक्टर खडांग खडांग करत होत.
काय लोक नाच करते काय यावंच लागतंय.
तर वॉशिंगला चाललोय घेऊन.
नाच करते काय ट्रॅक्टर आता वॉशिंगला लावलं. वॉशिंग वाला भैया एक नंबर वॉशिंग करणार आहे सध्याला.
वॉशिंग खूप नाच करणार आहे.
ट्रॅक्टरची कंडिशन तुम्ही पाहू शकता,
गटरला पाणी,
हे बसणं जरा.
गटरचं पाणी.
तर लावले वॉशिंगला मित्रांनो.
पाहू शकता. नाच करते का यायलाच लागतंय.
हे असे येडे चाळे करणारे मित्र आहेत आमचे काय. तर मित्रांनो आता इथून वॉशिंग झाल्यावर आपण दुसरीकडे जाणार आहे.
नाच करते का?
तर आपल्याला टप शिवाय टाकायचे.
ट्रॅक्टरची कंडिशन पाहू शकता तुम्ही, ट्रॅक्टर कसं आहे. आता अर्ध्या तासाने बघा तुम्ही ट्रॅक्टर कसं होतंय. नाच करते का यायलाच लागतंय गौरी पवन.
मित्रांनो असे नमुने आहेत आपल्याकडे. तर आता भेटू ट्रॅक्टर धुतल्यावर तुम्हाला दाखवतो कसं चकाचक करतोय भाऊ आपला.
आणि सर्व
तर मित्रांनो झाले धुन, तर कसं दिसतंय नक्की सांगा. एकदम चकाचक सगळं एकदम भरलं होतं, एकदम मस्त धुतलंय भाऊनी. तर बघू शकता एकदम मस्त चकाचक पुसलंय बी, पुसायचं राहिलंय. तर मित्रांनो आता थोड्या वेळात ह्यांचं बिल वगैरे देऊन निघणार आहेत आपण. तर आता हे टप्पाचं काम करायचंय.
हात मोडून हात
बघा यो वैभव बघा कुत्र्याचं पिलू आणले सकाळी त्यांनी, आणि त्याला का बाहेरच आहे ना. बाप्या वड ना त्याला, वड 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 पायाला धरून.
पाठ मोडीन त्यो.
<laughs> बघा ते कुत्रच जवळ आहे ना त्याच्या, इतका तर वाईट.
पलीकडून काढ. मालकच आवडला नाही कुत्रा.
मालक आवडला ना रे बाप्या त्याला. धर ना हात घाल.
नाद करते काय, सांभाळावंच लागतंय असलं एखादं.
तर बघा मित्रांनो, नादच करते का कुठं मी आज, नादच करते का चालू आहे मागं धरून. निघलोय आता तिथून. काम बिम झालंय तर निघलोय. तर बघू शकता, आता बॅटरी नवी टाकायची, ही कारागिरीचीच बॅटरी. तर टप्पी शिवायचा आहे, तर चाललोय आता. तिथलं झालं, बिल फिल दिलं आपण. तर चाललोय. एकटाच आहे भाऊ आणि दोघं भावच आहेत, एक मोठा भाऊ एक लहान भाऊ, दोघं गेलेत पुढं पुढच्या गॅरेजवर. तर आता चाललोय, डिझेल टाकलं, डिझेल संपलं होतं. तर बघू अजून तुम्हाला दाखवणार आहे काय काय काम करणार आहे ते. तर चला. तर मित्रांनो, तुम्हाला बोललो होतं की आपण टप शिवणार आहेत, तर टप शिवायला आलेलो आहेत. हे कारागीर मामा आहेत.
अरे तुझा ब्लॉग संध्याकाळी 10 वाजेपर्यंत चालेल. बोल आधी.
तर मित्रांनो, ह्यो टप काढतोय आपण खाली, तर नट खोलणं चालू आहे.
किती पैसे भेटले आतापर्यंत बाप?
हा हा तशी चालू केलंय मामा, भेटतील जेव्हा भेटायचं तेव्हा. तर बघू शकता, तो बारका भाऊ वरी राहिले आता एक दोन नट हे काढून झाले.
काय गिपान.
तर दाखवतो खाली उतरल्यावर तुम्हाला. तर मित्रांनो, एवढ्यात खाली घेतलाय.
जेवढा भारी दिसतो तेवढा दुसरा दिसत नाही.
तर बघू शकता की ट्रॅक्टर उतरून खाली ठेवलं. हे कापड बघत आहेत, एक चॉईस केलंय.
बाप मला फेमस करतील जरा ना उचल ना तुटली की ना.
तर बघा तुम्ही, हे फळ्या बिळ्या काढल्यात. अजून लाईटीचं त्याचं काम करायचं, उशीर भरपूर झालाय. आत्ता 4 वाजलेत. टपाचं काम करू. तिथं जायचं, तिथं आपली लाल गाडी लावली TVS, ती दिसत असेल मोटरसायकल, तिथं जायचं ट्रॅक्टर घेऊन. तर मित्रांनो, टपाचं काम चालू झालं आपल्या. तर तुम्ही बघू शकता, हे मामा कारागीर आहेत, ते चालू केले काम त्यांनी. तर आत्ता काय बरोबर वाटणार नाही बघायला तुम्हाला, वरी ट्रॅक्टर लावले होतं दाखवणारच आहे. आता चालू आहे फिटिंग करणं. तर बघा, तर मित्रांनो, टप शिवून झालाय, तर लाईटी बसवायची वाट ट्रॅक्टरला. तर तुम्हाला दिसत असतील दोन फोकसचं काम चालू आहे. तर आपण तीन फोकस घेतलेले आहेत, तीन लागणार आहेत आपल्याला. तर बघू शकता टप बिप काढल्यावर ट्रॅक्टर कसं दिसतंय. टप लांब नाही टाकला शिवायला. तर आता का तिथं पुढं टप दिसत असेल तुम्हाला, तिथं शिवायला टाकलेलं टप झाला शिवून. तर लाईटीचे राहिले थोडं काम. तर हे काम झाल्यावर निघणार आहे आपण, तर दाखवतो तुम्हाला जातो. तर मित्रांनो, आता टप बी बसून झालाय. कसं वाटतंय ट्रॅक्टर तुम्हाला?
बापाच्या सपायात नाते राहते आहेत. 5 आणि 2000 रुपये उभा.
एकदम आता लाईटीचं काम झाले, चालू आहे लाईटीचं काम, दिसत असेल. तरी राजमाता पहिलेच आपल्या ह्याच्या होतं. 7 वाजले तिथंच आहे अजून आपण चौसाळ्यामध्ये.
तुला कळत नाही, मग दुसऱ्या दिवशी फोन तरी लावायचा.
तर आता इथून निघतानीच, निघल्यावरच व्हिडिओ चालू करणार आहे. तर निघतानीच चला बघू. तर मित्रांनो, झाले कामात, निघायला लागले इथून. तर फोकस बिकस बसविल्यात. 8 वाजले तिथंच मित्रांनो मला आज. तर निघतो. तर मित्रांनो, हे एक फोकस बसवलाय. तर पुढे बसविले दोन. तर मोठा भाऊ आणि ते बारका भाऊ मागे आहे अजून. मी चाललोय आता एकटा. तर लाईट कशी पडते नक्की कमेंट करून सांगा ट्रॅक्टरला. तर निघलोय आता, बायपासला मारतोय टर्न. मागं गाडी. तर भेटतो आता पुढे गेलो इथं थोडं खड्डे खड्डे, रस्ता खराब आहे.
तर मित्रांनो, 2-4 किलोमीटर आलो गॅरेज पासून पुढं. तर तुम्ही बघू शकता, एकदम आता अंधार आहे. तर कशी लाईट दिसते तुम्ही बघू शकता. आता दोन फोकस पुढं टाकलेत आपण आणि एक फोकस मागं टाकला. आणि ह्याची सुद्धा लाईट दिसत असेल तुम्हाला कशी दिसते. तर आता घराकडे चाललोय आपण, भरपूर टाइम झालाय आता. तर चाललोय, एकदम भारी मित्रांनो दिसतंय, तुम्हाला दिसत असेल. LED भरपूर चांगले आता. तर मित्रांनो, अंधार आहे, तर चला पुढे जाऊ. मित्रांनो, 7-8 किलोमीटर पुढं आलोय. तर बघू शकता, इथून आपलं गाव 4-5 किलोमीटर राहिलंय. तर माझ्या मागे दिसत असेल मोठा भाऊ आहे. तर त्याला बोललो तो पुढं जा, तो काय जायत नाही. तो बोलला आपण तो सोबतच जाऊ. तर आम्ही सोबतच चाललो. तर कंटिन्यू. लय रस्ता खराब आहे हो बी. तर आता अर्धा पाऊण तासात जाईन घरी मी. आज एकटाच आहे, जोडीदार नाही आहे कोण. हे ऑइलची बकेट आहे आपण सर्व्हिसिंगला वापरलेली. तर भेटू अजून पुढे गेल्यावर. मित्रांनो, लोणी फाट्या चौकात आलोय. तर आता माझं घर इथून राहिलंय 1-1.5 किलोमीटर. तर तुम्हाला पुढे दिसत असेल चौक आहे, चौकातून मला राईटला जायचंय. तर बघू शकता, चाललोय तिकडं. भाऊन ते अजून पण मागच आहेत आपले, पुढं नाही गेले. तर चौकात आलोय आता. आता वळालोय घरी, घराकडे टर्न मारलाय. तर चाललोय एका गावाने.
चला चाल, आता घरी गेल्यावर डायरेक्ट शेवट आता शूट करतो. तर एवढ्यात आता घरी पोचलोय. तर बघू शकता माझे एकदम हात खराब झालेत. तर झाले आता आपण घरी आणून ट्रॅक्टर लावलाय. तर बघू शकता ट्रॅक्टर आपला. हा मागे फोकस बसवलेला आहे आपण. बॅटरीचे कवर का तिथं बसवलं नाही की लब्बर नव्हते ह्याच्यावर आपल्याला मारायला, तर आपल्या घरी तर तिथं आणून ठेवलं आहे आपण ते. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकनला नक्की क्लिक करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.